आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांना सर्वच स्तरातून पाठिंबा मिळत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा मिळाल्याने माने यांचे पारडे अधिकच जड झाले होते. मिरजेतील माजी नगरसेवक रात्रंदिवस त्यांच्यासाठी झटत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे गॅस सिलेंडर घराघरात पोहोचविण्याचे काम करत आहेत. विज्ञान माने यांना वाढलेला पाठिंबा पाहून विरोधकांना धडकी भरत आहे. सर्वच स्तरातून मिळणारा हा पाठिंबा विज्ञान माने विधानसभा मतदारसंघात बाजी मारणार हेच दर्शवत आहे. शहर तसेच ग्रामीण भागातून आंदोलनातून पुढे आलेला हा चेहरा आज मतदारसंघात तगडे आव्हान निर्माण करत आहे. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन उतरत असलेले विज्ञान माने यांना वाढता पाठिंबा पाहून वंचित बहुजन आघाडी मिरजेतून नक्कीच बाजी मारणार असे चित्र सध्या दिसत आहे.